बाल्कनीत रात्रीची थंडगार हवा. खाली शहराची लाईट्स समुद्रासारखी चमकतायत होती. वाणी रेलिंगला टेकून उभी होती. तिच्या चेहऱ्यावर शांतपणाचं आवरण, पण डोळ्यात वेगळंच काही सांगतंय. वाणी मनातच, मला का असं वाटतंय की मी अजूनही त्यांच्याशी बांधलेली आहे? डिव्होर्स झाला, सगळं संपलं, तरीही एक नजर, एक शब्द मला का हलवून जातो? तेवढ्यात मागून कोणाचा चालत येण्याचा आवाज येतो. ती वळते. तो जियान असतो. त्याचा चेहरा गंभीर, पण डोळ्यात काळजी. जियान शांत स्वरात, वाणी मॅम, तुम्ही ठीक आहात ना? वाणी हलकं हसते, पण तिचा आवाज थोडा दड दडपलेला. वाणी, मी ठीक आहे. फक्त थोडं क्राऊड भारी वाटलं म्हणून इथे आले. जियान थोडा पुढे येतो, रेलिंगला टेकून उभा राहतो. त्याचा आवाज हलका, पण शब्दांमध्ये अर्थ दडलेला. जियान, कधी कधी आपण क्राऊडमध्ये असलो तरी एकटेपणा जास्त जाणवतो. वाणी त्याच्याकडे पाहते. त्याच्या चेहऱ्यावर क्षणभर आश्चर्य, कारण तो नेहमी व्यावसायिक रक्षणकर्त्याच्या भूमिकेत असतो. पण आजच्या शब्दात वेगळंच काहीतरी होतं. वाणी थोडं हसत विषय बदलत, तुम्ही इथे का आलात? पार्टीत सगळे बिझी आहेत. जियान गंभीर नजरेने, माझं काम आहे तुम्हाला सेफ ठेवणं, पण फक्त बॉडीगार्ड म्हणून नाही. काहीतरी वेगळं आहे आज. गर्दीत एक अनोळखी व्यक्ती होता. फोटो काढताना मी पाहिलं. तो अजून इथेच आहे. वाणी थोडी घाबरते. तिचे डोळे मोठे होतात. वाणी हळू आवाजात, माझे फोटो? पण का? जियान तिच्या नजरेत बघतो. निश्चयी स्वरात, जियान, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे मॅम, कारण इथे फक्त सेलिब्रेशन नाही चाललंय. कोणीतरी प्लॅन करतंय आणि त्याचं टार्गेट तुम्हीही असू शकता. तेवढ्यात मागून रुद्र येतो. त्याचा चेहरा अजूनही क्लॅम, पण डोळ्यात सतर्कता. रुद्र गंभीर स्वरात वाणीला पाहत, जियान, तू बरोबर बोलतोयस. मीही तो माणूस पाहिलाय आणि मला खात्री आहे ही फक्त पार्टी नाही, ही चाल आहे. वाणी स्तब्ध होते. तिचा श्वास जड झाल्यासारखा. ती रुद्रकडे पाहते आणि क्षणभर तिला जाणवतं, डिव्हॉर्स झालं असलं तरी त्याचा विश्वास अजूनही तिच्यावर आहे. तिच्या डोळ्यात नकळत पाणी दाटतं. गर्दीच्या आतल्या भागात तो अनोळखी माणूस पुन्हा दिसतो. त्याच्या खिशातून मोबाईल व्हायब्रेट होतो. तो स्क्रीनकडे पाहतो. स्क्रीनवर एक मेसेज चमकतो, टार्गेट कन्फर्म, फेज टू सुरू करा. तो माणूस हलकं स्मित करतो आणि गर्दीत आणखी आत मिसळतो. बॉलरूममध्ये संगीत अजूनही सुरू होतं. लोक हसत, गप्पा मारत, पण जियानचे डोळे फक्त त्या अनोळखी माणसावर खिळलेले होते. तो माणूस सतत फोनवर मेसेजेस बघतो, कधी गर्दीत मिसळतो, कधी vani rudrच्या दिशेने नजर टाकतो. जियान हळूहळू त्याच्या मागे सरकतो. त्याच्या कानातल्या इयरपीसमधून हलक्या आवाजात सूचना येतात, स्टे अलर्ट. तो अनोळखी अचानक गर्दीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. जियान त्याच्या हालचाली ओळखतो आणि झटक्यात पुढे येतो.
काही क्षणातच त्याला जोरात पकडतो. हात वळवून त्याला थांबवतो. आसपासचे काही लोक थोडे दचकतात, पण लगेच सुरक्षा कर्मचारी धावून येतात. जियान कडक आवाजात, काय प्लॅन आहे तुझा? कोणासाठी काम करतोस? तो माणूस काही बोलत नाही, फक्त डोळ्यात घाबरेलपणा असतो. जियान त्याला घट्ट पकडून ठेवतो. तेवढ्यात स्थानिक पोलीस अधिकारी तिथे पोहोचतात. जियान त्याला थेट त्याच्या हवाली करतो. जियान अधिकाऱ्याला, Check his phone. He's been taking secret photos of my team. मला खात्री आहे याच्या मागे मोठं काही आहे. पोलीस त्याला घेऊन जातात. गर्दी पुन्हा आपल्यात रमते, पण वातावरणात एक ताण होता. रुद्र दुरून हे सगळं पाहतो. त्याचे डोळे जियानवर टिकलेले. त्याच्या प्रोफेशनलिझमबद्दल आदर होता. वाणी मात्र थोडी घाबरलेली, पण तिला सुरक्षिततेची जाणीव होती. पार्टी संपल्यानंतर मध्यरात्र. हॉटेलच्या गच्चीवर सजावट आता थोडी फिकी झाली होती. डीजे बंद झाला, दिवे मंदावले, परदेशी पाहुणे निघून गेलेत. काही भारतीय टीम मेंबर्स अजूनही गप्पा मारत होते, पण बहुतेक सगळेजण थकलेले दिसतात. वाणी टेबलावर बसलेली, हातात पाण्याचा ग्लास. तिच्या पायाला अजून थोडा त्रास होता, म्हणून ती उभी राहिलेली नाही. तिचा चेहरा शांत होता, पण डोळ्यात थकवा दडलेला. रुद्र थोड्या अंतरावर फोनवर कोणाशी तरी बोलत होता. त्याचा आवाज मंद, पण त्याच्या शब्दात सावधगिरी होती. रुद्र फोनवर, येस, त्या व्यक्तीची चौकशी सुरू ठेवा. त्याचे कॉन्टॅक्ट्स मिळवणं गरजेचं आहे. This is not over yet. तो फोन ठेवतो. त्याची नजर सरळ वाणीवर जाते. ती त्याच्याकडे बघत नाही, पण नकळत त्याला जाणवतं की तिच्या मनात खूप प्रश्न आहेत. तेवढ्यात जियान परततो. त्याच्या हातात रिपोर्ट्स फाईल आहे, जी त्याने पोलिसांकडून आणली आहे. तो रुद्रकडे येतो. जियान गंभीर स्वरात, बॉस, त्या माणसाच्या फोनमध्ये काही एन्क्रिप्टेड मेसेजेस होते, पण एक मेसेज स्पष्ट होता, टार्गेट इंडिया. रुद्रचे डोळे थोडे अरुंद होतात. त्याला कळतं की हे प्रकरण फक्त पार्टीपुरतंच मर्यादित नाही. रुद्र हळव्या स्वरात, म्हणजे पुढचा डाव आपल्या घरी खेळला जाणार आहे. वाणी त्याच्या संभाषणाकडे लक्ष देते. ती उठून जवळ येते. वाणी काळजीने, टार्गेट इंडिया म्हणजे काय? आपल्याला तिथे काही धोका आहे का? रुद्र तिच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यांत तीव्रता होती, पण तो आवाज शांत ठेवतो. रुद्र, हो, पण काळजी करू नकोस. आपल्याला उद्या परतायचं आहे. प्रत्येक तिथेच खरी लढाई होणार. क्षणभर तिघेही शांत होतात. रात्रीच्या आकाशात हलका गारगार वारा होता. वाणीच्या चेहऱ्यावर चिंता दिसते, पण तिच्या डोळ्यांत निर्धारदेखील चमकतो. पुढच्या सकाळी. Hotel lobby. आज सगळ्यांना इंडियासाठी निघायचं होतं. सगळे टीम मेंबर्स आपल्या आपापली बॅग घेऊन लॉबीमध्ये जमलेले आहेत. मोठ्या सूटकेस, लॅपटॉप बॅग्स, दस्तावेज. रिसेप्शनवर चेकआउट सुरू होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट होती. परत इंडिया! पण रुद्र आणि जियानचे चेहरे मात्र गंभीर होते. त्यांना माहीत होतं, ही परत फेरी फक्त रुटीन नाही. वाणी लॅपटॉप बॅग खांद्यावर टाकून उभी होती. तिचा पाय अजूनही दुखत होता, पण ती स्मितहास्य करून बाकी टीमशी बोलते. तेवढ्यात जियान शांतपणे रुद्रला बाजूला घेऊन येतो. जियान हळू आवाजात, बॉस, माझ्या मनात स्ट्राँग फीलिंग आहे. त्यांचा पुढचा हल्ला भारतातच होणार. आपण उतरलो की सुरक्षा वाढवावी लागेल. रुद्र मान हलवत, मी आधीच तयारी सुरू केली आहे. पण यावेळी स्टेक्स खूप मोठे आहेत. जियान. वाणी थोड्या अंतरावर हे बघते. तिला जाणवतं की जरी ती टीम मेंबर आहे, तरी या सगळ्या धावपळीत तिचं आयुष्यदेखील गुंतले गुंतलं गेलंय. रात्र संपली, पण खरी सुरुवात आता होणार होती. भारताच्या भूमीवर विमानतळ. टीमचे सर्व सदस्य एअरपोर्टवर. मोठे मोठे बॅग, भारतीय पासपोर्ट हातात. सुरक्षा तपासण्या पूर्ण झालेल्या. एकमेकांना हसून फोटो काढून निरोप देत होते. वाणी हलक्या रंगाच्या ड्रेसमध्ये अजूनही चालताना थोडी काळजी घेते, पण तिच्या चेहऱ्यावर घरी परतण्याचं समाधान होतं. ती खिडकीजवळ उभी राहून रनवेवर बघते. रुद्र मागून जवळ येतो. हातात पासपोर्ट आणि बोर्डिंग पास. त्याचा चेहरा नेहमीसारखा क्लॅम, पण हलकीशी सॉफ्टनेस. रुद्र शांत स्वरात, बॅक टू इंडिया. इथलं चॅप्टर संपलं, पण आठवणी मात्र कायम राहतील. वाणी त्याच्याकडे बघते, हलकं स्मित हास्य करते. वाणी, हो, आणि या आठवणींनीच कदाचित पुढचं आयुष्य रंगेल. दोघे काही क्षण शांत राहतात. आजूबाजूला बाकी टीम मेंबर्स होतं. कोणी हसतंय, कोणी शॉपिंग बॅग घेऊन पळतंय, कोणी फोटो काढतंय. वातावरण हलकं फुलकं होतं. तेवढ्यात जियानही येतो. त्याचा चेहरा अजूनही सतर्क, पण समाधान होतं. जियान हलक्या स्मित हास्याने, इंडिया सेफ वाटतंय मला, पण बॉस, आपल्याला तिथे पोहोचल्यावर अजून सावध राहावं लागेल. कालचं इन्सिडेंट इतकं साधं नव्हतं. रुद्र मान हलवतो गंभीर नजरेने. रुद्र, मला माहीत आहे जियान. हा खेळ फक्त सुरू झालाय. विमान हळूहळू आकाशात झेपावतं. खाली शहराची लाईट्स लहान लाल ठिपक्यांसारख्या दिसतात. वाणी खिडकीतून बाहेर बघत असते. तिच्या डोळ्यांत मिश्र भावना. सुरक्षिततेचा दिलासा, पण मनात अनुत्तरित प्रश्न. रुद्र दुसऱ्या सीटवर, पण नकळत तिच्याकडेच बघतो. जियान मात्र सीटवर बसून त्याचा फोन तपासत असतो. चेहरा अजूनही सतर्क. आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे, पण खरी लढाई भारतात अजून बाकी आहे. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.